नमस्कार, बोला तुम्ही ऐकतो आम्ही. Bhukamp News यूट्यूब चॅनेलसाठी मी संपादक Ashok Chinchole. Latur हा जिल्हा सोयाबीन उत्पादनासाठी प्रसिद्ध असा जिल्हा समजला जातो. नव्हे तर देशामध्ये सर्वाधिक सोयाबीन उत्पादन घेणारा जिल्हा म्हणून लातूरची ओळख आहे. पण सोयाबीनच्या बाबतीत या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रातच शेतकऱ्याच्या संदर्भात अत्यंत वाईट अशी अवस्था निर्माण झालेली आहे. सोयाबीनला भावच मिळत नाही या शेतकऱ्याच्या तक्रारी आहेत. आज आपल्या स्टुडिओमध्ये शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सस्तापुरे हे आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण सोयाबीन संदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार. आता सोयाबीन शेतकऱ्याकडे किती शिल्लक असेल? कधीपासूनचा सोयाबीन आहे शिल्लक?
नाही, सोयाबीनला भाव वाढेल या आशेनं 2 वर्षापासून शेतकऱ्याकडे सोयाबीन होतं, पण वायदे बाजारावरली बंदी काढल्यामुळं शेतकऱ्यांना पुढचा अंदाज न आल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी हमी भावापेक्षा कमी भावाने सोयाबीन विकले. पण त्यामध्ये बी आत्ता पेरणीच्या पुढं भाव येईल या आशेनं अनेक शेतकऱ्याकडे पेरणीसाठी सोयाबीन शिल्लक आहे. आणि आत्ता बियाणे घेणे किंवा खत घेणे ह्याच्यासाठी पैसे लागतात म्हणून शेतकऱ्यांनी सोयाबीन बाजारात आणायला सुरुवात केली आहे. पण आज 3800पासून सोयाबीनचे भाव आहेत ते 4400पर्यंत, म्हणजे हमी भाव 4600 आहे आणि त्याच्याखाली शेतकऱ्यांना आजही पेरणीच्या तोंडावरही हमी भावापेक्षा किती म्हणजे 400-500 रुपयांनी कमी भावाने माल विकावा लागत आहे. दुसऱ्या बाजूला आता शेतकऱ्यांना बियाणं घ्यायचं आहे. बियाण्याच्या बाबतीमध्ये अनेक कंपन्या मार्केटमध्ये उतरल्यात. बियाणं एक अशी गोष्ट आहे की बियाच्या पुढं शेतकरी कशालाच किंमत देत नाही आणि या बाबतीत सरकार गांभीर्य नाही. सरकार यामध्ये अजिबात लक्ष नाही सरकारचं. सरकारने अनेक कंपन्यांना परवानगी दिली आहे बियाणे उत्पादनासाठी. त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, प्रोड्युसर कंपन्या आहेत. आता नवीन म्हणजे शेतकऱ्यांनी मोठ्या मोठ्या कंपन्या हे शेतकऱ्यांना फसवतात असं अनेक तक्रारी आल्यानंतर सरकारने प्रोड्युसर कंपन्या म्हणजे शेतकऱ्याच्या कंपन्या स्वतः बियाणं तयार करावं आणि स्वतःच ते वापरावं ह्यासाठी प्रोड्युसर कंपन्याही आज आपल्या जिल्ह्यामध्ये 50च्या वर प्रोड्युसर कंपन्या आहेत आणि ते त्यांच्याकडे बियाणं सगळ्या शेतकऱ्यांचे शेअर्स त्यांनी घेतलेत आणि त्याच शेतकऱ्यांना त्यांना ते बियाणं द्यायचे, पण ते तसं करत नाहीत. जसं कारखान्याचा सभासद असताना त्या कारखान्याचा त्याला काही लाभ मिळत नाही, तीच परिस्थिती आज प्रोड्युसर कंपन्यामध्ये आहे.
म्हणजे या प्रोड्युसर कंपन्याकडूनही फसवणूक होते?
हो, होणार नाही असं वाटलं, पण आता सगळ्यात जास्त फसवणूक हे प्रोड्युसर कंपन्या करत आहेत. त्याचं कारण असं की त्यांच्याकडे सीड प्लॉट करण्यासाठी कुठलीच यंत्रणा नाही. सीड प्लॉट करायचा असेल, एखादा प्लॉट आपणाला सीडसाठी द्यायचा असेल तर त्याच्या 200 फूट प्लॉटपासून चौबाजूने 200-200 फूट सोयाबीन नावाचं पीक नसलं पाहिजे, दुसऱ्या व्हरायटीचं नसलं पाहिजे आणि त्या बी व्हरायटीचं नसलं पाहिजे. ही दक्षता घेऊन सीड प्लॉट तयार होते.
मग असं कोणी करत नाही का? अशी नियमावली फॉलो कोणी करत नाही?
असं अजिबात करत नाहीत.
अच्छा.
फक्त क्वालिटी कंट्रोल अधिकाऱ्याला बोलवायचं आणि सर्टिफाय करून घ्यायचं बियाणं, आणि त्यांना हाताशी धरल्यामुळं बियाणं सर्टिफाय होतं आणि मग ते बॅगमध्ये भरून शेतकऱ्याला दिलं जातं.
अच्छा. नाही, ट्रुथफुल आणि सर्टिफाय आणि काय याच्यात काय फरक असतो? आता सर्टिफायमध्ये जे काय ओरिजिनल आहे का? ट्रुथफुल एक बियाणं विकलं जातं ते ओरिजिनल समजायचं का?
हो ना, त्याच्यामध्ये दोन बाबी आहेत. तुम्हाला उगवण क्षमता आणि नवीन जर व्हरायटी असेल त्याची वेगळी टेस्ट होते आणि उगवण क्षमता कुठली बी व्हरायटी असेल तर त्याची उगवण क्षमता, त्याची रोगप्रतिकारशक्ती, ह्याचे सगळं कंट्रोल हे सरकारी अधिकारी म्हणजे क्वालिटी कंट्रोल अधिकाऱ्याकडे असते. आणि क्वालिटी कंट्रोल अधिकारी त्यांना सर्टिफिकेट देतो की बाबा हे बियाणं ह्याची उगवणूक क्षमता चांगली आहे, हे रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, ह्याचं सर्टिफिकेट दिल्यानंतरच मार्केटमध्ये बियाणं येतं.
नाही, दरवर्षी ना जिल्हाधिकारी पातळीवर किंवा शासन पातळीवरही पेरणीपूर्व बैठका होतात आणि सोयाबीन कसं असलं पाहिजे, खते कसे असल्या पाहिजे, त्याच्या किमती काय असल्या पाहिजेत, या संदर्भात बैठका घेतं आणि ते असं सांगतं की आम्ही या सगळ्यासाठी शेतकऱ्याला योग्य बियाणं खतं देण्यासाठी सज्ज आहोत, आमची सगळी तयारी आहे. असं असताना देखील ही फसवणूक होते, याला काय कोण जबाबदार आहे?
ह्याला सरकार मुळामध्ये अधिकारी आणि सरकारी नोकरदारच म्हणण्यापेक्षा ह्याला लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. म्हणजे लोकप्रतिनिधीचं लक्ष या बियाण्याकडे, खताकडे म्हणजे शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे अजिबात नाही. जर एखादा लोकप्रतिनिधी जर चांगला असेल तर ते लावून धरला असता की बाबा हे तुम्ही बियाणं कुठलं आहे, ह्याचं कुठं टेस्टिंग झाली आहे, मग टेस्टिंग हे कुठं तुम्ही टेस्ट केलं म्हणजे झालं का, तुम्हाला कुठल्या लॅबमध्ये टेस्ट केलं आहे किंवा मग ते सार्वजनिक ठिकाणी त्याचं हे केलं आहे का, तुम्ही कागदावरच सगळ्या टेस्टिंग असतात.
आणि आत्ता जे तुम्ही म्हटलं की बाबा पेरणी पूर्वी जे बैठका होतात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, हे फक्त नावाला असतात. आम्ही भरारी पथक नेमलं आहे किंवा क्वालिटी कंट्रोल अधिकारी नेमले तालुक्या तालुक्याला, ते फिरतील, ते सांगतील, काय अडचण असेल तर त्यांच्याकडे तक्रार करा. आत्ता मला सांगा, कुठल्याच दुकानदाराकडे स्टॉकची पाटी नसते, म्हणजे त्याने बियाणं किती खरेदी केलं आणि कुण्या कंपनीकडून किती खरेदी केले आणि किती विक्री झाले, शिल्लक किती आहे, तेच खतामध्ये तेच औषधामध्ये अशा कुठल्याही दुकानदाराकडे ते शिल्लक म्हणजे चार्ट नसतो आणि असला तर तो सगळा डुप्लिकेट लिहिला जातो.
नाही, बियाणाच्या बाबतीत ना हे उत्पादक कंपन्या किंवा एजन्सीशिवाय हे विक्रेते आहेत ना, त्यांचा काही सहभाग असू शकतोय का, किंवा ते किती सहभागी आहेत किंवा ते किती दोषी ठरू शकतात यात?
म्हणजे हो, मी तेच सांगायलो की बाबा आत्ता एक त्यांच्यामध्ये एक ऑफर असते की आमचं बियाणं इका, तुम्हाला आम्ही परदेश दौरा करू, तुम्हाला एवढं एवढं पॅकेज, माल कसला का असेना, जसं ते डॉक्टरकडे औषध, हा आमची शिफारस करा, आम्ही तुम्हाला, त्यांनाही त्याच पद्धतीनं डॉक्टरला जेवढे पैसे मिळत नाहीत त्याच्यापेक्षा जास्त पैसे विक्री करणाऱ्याला म्हणजे कृषी दुकानदाराला आहेत.
हो. हो, डॉक्टरकडे औषधामध्ये असंच होतंय. हो. होय.
मग ते खत असेल, बियाणं असेल किंवा कीटकनाशक असतील, मग एवढं बियाणं विका, एवढं खत विका, एवढं औषध विका, आमच्या कंपनीचं विका, तुम्हाला आम्ही पैसे बी कमवा आणि परदेश दौरे बी करा.
नाही, असंही होते ना, शेतकऱ्यालाही कायद्यानुसार अनेक अधिकार आहेत. मग शेतकऱ्याला जर बियाणाच्या संदर्भात, खताच्या संदर्भात फसवणूक झाली असं वाटलं तर त्यांनाही तक्रार करता येते. मग शेतकरी तक्रार करत नाहीत का?
तक्रार काही शेतकरी तक्रार करतात, सगळे शेतकरी तक्रार करत नाहीत. पण तक्रारीच्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना जर त्यानं लावूनही धरलं शेवटपर्यंत तर त्याला टेक्निकल बाबीमध्ये शेतकऱ्याची चूक काढली जाते. त्यामुळं टेक्निकल बाबीमध्ये चूक काढून त्याला ते म्हणतात की मग तुम्ही ओलावा कमी असेल, तुम्ही योग्य वेळी पेरणी केलं नसेल, तुम्ही पाळी व्यवस्थित घातलं नसाल, तुमचं म्हणजे तिफन नीट लागली नसेल किंवा खोल पडला असेल किंवा वरी पडला असेल किंवा पेरल्यानंतर जास्त पाऊस पडला असेल, अशा टेक्निकल बाबी सांगून ते केस त्यांनी मिटवून टाकतात. त्यामुळं शेतकऱ्यांना आज अशी गरज आहे की एका बियाण्याच्या बाबतीमध्ये कडक कायद्याची गरज आहे. जसं शेतकऱ्याची पेरणी म्हणजे आपल्याकडे म्हण आहे की आई जर वारली तर मुडद्यावर पाय देऊन पेरणी केली जाते.
पेरणी.
एवढंच नाही तर म्हणजे एक वर्ष जर शेतकऱ्याचा गेला वाया तर त्याचे दुसरे 3 वर्षे वाया जातात. कारण एक पेरणी जर फेल झाली आणि सोयाबीन बाबतीत तर नगदी पीक आहे, नगदी पीक असल्यामुळं हे नगदी पीक जर हातातून गेलं तर त्याचे 2-3 वर्षे वाया जातात. त्यामुळे सरकारने असा काही कायदा केला पाहिजे, जसा म्हणजे हे मी तर असं म्हणतो खून बलात्कारापेक्षा गंभीर गुन्हा बियाण्याच्या बाबतीमध्ये असला पाहिजे.
होय, बरोबर.
कारण बियाणं म्हणजे ह्याच्या पुढचं म्हणजे बियाणं म्हणजे देशाला अन्न खाऊ घालायचं काम आहे. बियाण्याच्या पुढं कुठलाच विषय नाही. म्हणून सरकारने असा एक गंभीर गुन्हा आला पाहिजे की त्याला हा जसं फाशीची शिक्षा होते बलात्कार किंवा खून झाल्यावर, तसं बियाण्याच्या फसवणुकीमध्ये असं फाशीची शिक्षा असली पाहिजे, असा कायदासुद्धा अंमलात आला तरच हे थांबणार आहे.
हो. नाही, असं का होतंय? एकदा फसवणूक होईल, पण हे आपल्या शेतकऱ्याच्या संदर्भात ना स्वातंत्र्यापासून प्रत्येक वर्षी ही स्थिती का निर्माण होत नाही? का गांभीर्याने कोणी सरकार घेत नाही किंवा लोक तेवढे दक्ष नाहीत असं म्हणता येईल का?
जाणून बुजून सगळेच म्हणजे सगळ्याच पक्षाचे, अनेक पक्षही बदलून बघितलं, वेगळ्या वेगळ्या पक्षाचं सरकार देशामध्ये स्वातंत्र्यानंतर आलं, पण एकाही पक्षानं या विषयाकडे लक्ष घातलं नाही. त्यामुळं आता काहीतरी म्हणजे नवीन एक क्रांती, म्हणजे सरकार बदलून नाही तर व्यवस्था बदलली पाहिजे आणि त्यातल्या त्यात शेतकऱ्याच्या बाबतीतली व्यवस्था बदलली पाहिजे, ही आत्ता काळाची गरज आहे.
नाही, आज बघा ना, आपण कृषीप्रधान देश म्हणतो, पण गाव पातळीवर या संदर्भात एक कृषी विभागच असायला पाहिजे. ग्रामसेवक याच्याप्रमाणे कृषी सहाय्यक आहे ना, यालाच सर्वाधिक अधिकार देऊन कुठला आजार पडला चाललाय, काय खत वापरायला पाहिजे, काय बियाणे वापरायला पाहिजेत, अशी व्यवस्था निर्माण करणं. जसं आत्ता तुम्ही म्हटले की सरकार बदलून उपयोग नाही, व्यवस्थाच बदलण्याची गरज आहे. आणि यासाठी मग तुमच्यासारख्या जे शेतकरी संघटना आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, हे शासनावर प्रशासनावर कितीपर्यंत दबाव टाकतात?
नाही, दबाव टाकूनही सरकार या बाबतीत तात्पुरतं निर्णय घेतले जातात, त्याच्यावर कायदा करू म्हणलं जातं आहे किंवा त्याच्या काही अधिकाऱ्यावर कारवाई केल्याचं दाखवलं जातं आहे, पण त्याच्यावर अजूनही त्याच्यावर म्हणजे तोडगा निघाला नाही. आत्ता गावागावामध्ये कृषी अधिकारी, आता कृषी सहाय्यक आहे, कृषी सहाय्यकांनी एक त्याचा एक माणूस ठेवला आहे.
होय, हो.
कृषी सहाय्यक कधीच आपली ड्युटी करत नाही.
म्हणजे तो शासकीय आहे की प्रायव्हेट व्यक्ती ठेवतात तुम्ही?
गावात एक माणूस प्रायव्हेट ठेवतात.
अरे वा, होय.
म्हणजे आज गावामध्ये अशी कंडिशन आहे साहेब की तलाट्याने माणसं ठेवले.
हो.
शेतकऱ्याची अवस्था बघा,
त्यांची पगार कोण देते?
ते तलाठी देतो, तलाठी कामच करत नाही, ते त्याच्या खिशातून देतो.
कुठून देतो?
म्हणजे वरकड जे काही त्याची उत्पन्न आहे ते सरळ शेतकऱ्याकडून पैसे घेतं ते पोरगं बसवलेलं, आणि तेच लाईनमॅनमध्ये लाईनमॅन एकही लाईनमॅन काम करत नाही.
म्हणजे हो, हो, कमाई, हो. हो.
लाईनमॅननी त्याने एक प्रायव्हेट लाईनमॅन ठेवला आहे.
बरं.
आणि कृषी सहाय्यकाने कृषी सहाय्यक ठेवला आहे, एक बदली गावात, प्रत्येक गावात एक आगाव पोरगं ठेवायचं, त्यानं सगळ्याला कवर करते.
बदली बदली अशा होय.
आता हे म्हणजे लाईनमॅन बी आगाव असतो ठेवलेला प्रायव्हेट, आणि तलाट्याचा माणूस जो त्याला सातबारा देण्यासाठी ठेवलेला असतो तो पण आगाव.
हो.
म्हणजे सामान्य म्हणजे गरिबाचं काम नाही ते.
म्हणजे हे वरिष्ठाच्या लक्षात येत नाही का किंवा कोण आणून देत नाही?
माहीत आहे ना, सगळ्या वरिष्ठांना माहीत आहे, पण अधिकारीच एवढे माजून गेलेत की त्यांना कोणी विचारणारा नाही.
हो.
लोक हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकप्रतिनिधी पुळचट आहेत, लोकप्रतिनिधी न पुषक आहेत. त्यामुळं हा प्रसंग आज म्हणजे ही कंडिशन त्यांच्यामुळं आली आहे का अधिकारी ज्यावेळेस काम अधिकाऱ्याला झोप नाही आली पाहिजे असा जिल्ह्यात एकही लोकप्रतिनिधी नाही.
मग तुम्हाला आता काय सूचना करता येतील यात कडक असं एक 4-5 मुद्द्यामध्ये किंवा काय केलं पाहिजे की शासन शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही?
शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही ह्याच्यासाठी मुळामध्ये शेतकऱ्यांनी आपण जेव्हा ज्या कंपनीचं म्हणजे आता सगळ्यात अजून एक महत्त्वाचा विषय आहे की शेतकऱ्यांना बियाणं निवडायचा अधिकार दिला जात नाही.
बरं.
प्रत्येक दुकानदार हा त्यानंच मार्गदर्शन शेतकऱ्याला करतो. तो काही कृषी डिप्लोमा केलेला नसतो किंवा त्याच्यातला तज्ज्ञ नसतो. औषधाची शिफारस तेच करते. कुठला तुम्हाला कशाला औषध मारायचे विचारते आणि तुम्हाला कशाला खत पेरायचे विचारते आणि मग कोणतं व्हरायटी चांगली ही त्यानंच ठरवते. म्हणजे त्याच्या फायद्याच्या गोष्टी, म्हणजे व्हरायटी कोणती चांगली म्हणजे
नाही नाही, शेतकऱ्याने ऐकायचं नाही, शेतकऱ्याने अभ्यास करायचा मग.
हां, तर आता गरज आहे ते शेतकऱ्यांनी, आता नवीन पिढी शेतीत आली आहे आणि नवीन पिढी ही शिकलेली पिढी आहे.
हो.
त्यामुळे शेतकऱ्याच्या पोरवानी आत्ता कुठल्या तरी दुकानदाराचं न ऐकता विज्ञानाचा म्हणजे सोशल मीडिया आहे, अनेक गोष्टी आहेत. तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर गुगल सगळं सांगते तुम्हाला.
होय.
अशा परिस्थितीमध्ये कुठल्या तर एक म्हणजे अनपढ दुकानदाराची राय न घेता स्वतः बियाणं निवडा, स्वतः खतं निवडा, स्वतः औषधं निवडा आणि त्याच्या पावत्या, पक्क्या पावत्या, पक्क्या पावत्या घेऊन आपणाला ह्याच्यामध्ये आज कुठलाच म्हणजे सरकार आपणाला न्याय देत नाही, पण ग्राहक मंच आहे, ग्राहकांचं न्यायालय आहे, तिथं थोडाफार आपल्याला आशा आहे, तिथं ते आपणाला न्याय मिळू शकतो.
हो. नाही, अनेकदा काय होतं, शासनाचं आहे ना, जिल्हा परिषदेचं कृषी विभाग आहे, स्टेटचं कृषी विभाग आहे, बाजार समिती आहे, त्यावर अनेक अधिकारी आहेत. त्यांचं या सर्व गोष्टीवर नियंत्रण किंवा हंगामापूर्व, पेरणीपूर्व एखादी असं प्रशिक्षण देण्याची, मार्गदर्शन करण्याची असं काही गरज आहे का?
त्याच्यासाठी बजेट आहे साहेब.
बरं.
म्हणजे शेतकऱ्यांना काय म्हणतो आपण त्याला, प्रात्यक्षिक करून प्रशिक्षण देण्यासाठी त्याच्यासाठी सरकारचं बजेट आहे.
म्हणजे प्रशिक्षण द्याय. हो.
पण ते बजेट ह्यानी कुठल्या तरी म्हणजे आम्ही एक शिबिर घेतलं, आम्ही एक कार्यक्रम घेतला असं दाखवून ते पैसे जिरवले जातात.
हो.
आणि हे जे भरारी पथक हे जे असतात ना, म्हणजे आता समजा किती बियाणं कमी पडलं आहे, कुठं खत कमी पडलं आहे, कुठल्या गोष्टी कमी आहेत, हे बघण्यासाठी जेव्हा एखादं भरारी पथक एखाद्या गावात जात आहे, समजा आमच्या गावा वलांडीमध्ये 15 कृषी दुकानदार आहेत, आता Latur मध्ये 1001 दुकानदार असतील. जर Latur मध्ये जर आलं ते तर त्यांची व्यवस्था चांगल्या मोठ्या ते फाईव्ह पंचतारांकित हॉटेलमध्ये त्यांची व्यवस्था केली जाते आणि तिथं त्यांचे सगळे कागदपत्र क्लिअर केले जातात.
हॉटेलमध्ये, पंचतारांकित हॉटेल, हॉटेल. हो. बरोबर.
अशी परिस्थिती कंट्रोल म्हणजे क्वालिटी कंट्रोल अधिकाऱ्याची.
हो.
त्यामुळं शेतकऱ्यांना न्याय जर मिळवायचा असेल तर आता शेतकऱ्यांनीच पायात जोडा निब्बर ठेवला पाहिजे आणि लोकप्रतिनिधीवर दबाव आणला पाहिजे या बाबतीचा, की बियाण्याच्या बाबतीमध्ये कडक कायदा असला पाहिजे. कडक म्हणजे चक बलात्कार आणि खून ह्याच्या त्याच्या पुढची शिक्षा बियाण्याच्या बाबतीत झाली तरच आपणाला न्याय मिळणार आहे.
खुनाला जशी शिक्षा आहे तशा पद्धतीने शिक्षा.
कारण आता व्हरायट्या आपल्याकडे 20 एक व्हरायटी आहेत देशात आणि आपण हे खरं तर आपण सोयाबीनच्या बाबतीमध्ये जगाच्या तुलनेत खूप मागं आहोत. म्हणजे अमेरिकेमध्ये जे काही बियाणं वापरलं जातं आहे ते एकरी 40 क्विंटलचं उतार आहे आणि आपला 8 ते 10 क्विंटलचा उतार आहे.
अच्छा.
अशा परिस्थितीमध्येही बियाणं नीट नाही, म्हणून आपणाला ह्याच्या पुढची व्हरायटी आली पाहिजे. कमी म्हणजे आता पावसाचं प्रमाण वाढले, एकाएकी जास्त पाऊस पडणार आहे किंवा एकाएकी तडंग बसणार आहे, अशा परिस्थितीमध्ये वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आणायला लावणं, सरकारवर भाग पाडणं ही आपल्या शेतकऱ्याच्या पुढच्या पिढीची जबाबदारी.
जास्त. नाही, आता कृषी विद्यापीठं असतात, यांच्याकडनं काही असं मार्गदर्शन होतं आहे का? किंवा बियाणाच्या संदर्भात आहे, कसा प्रतिकार करायचं, कसं मात करायचं, यासाठी कृषी विद्यापीठाचं काय मदत होते, काय मार्गदर्शन होते?
कुठंच कृषी विद्यापीठ सक्रिय नाही, कुठंच नाही.
नाही.
खरं तर त्यांनी नवीन प्रजाती जेव्हा जेव्हा येतात, प्रजात तयार करणे म्हणजे त्यांनी सगळ्या कीटकांचा अभ्यास केल्यानंतरच नवीन व्हरायटी तयार केली जाते.
हो. बरोबर. बरोबर. हो.
पण ते कधी कुठल्या तरी त्यांच्या म्हणजे त्यांच्या जे काही जमिनी आहेत ह्याच्या कृषी विद्यापीठाच्या, तिथंच काय ते दाखवलं जाते आणि तिथंच ते केलं जाते.
हो.
पण त्याचं लोकांमध्ये जनजागरण करणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्याने लोकांपर्यंत जेव्हा येणार नाहीत, कीटकनाशकाचं म्हणजे कीटकांचा जेवढा अभ्यास शेतकऱ्यांचा आहे तेवढा त्याच्यातल्या तज्ज्ञाचा सुद्धा राहणार नाही.
बरोबर.
अनेकदा असंही होते ना, सगळे राजकारणी आहेत ना किंवा मोठे अधिकारी आम्ही शेतकऱ्याचे पोरं असं म्हणतात, त्याचा किती उपयोग होतोय किंवा खरंच ते शेतकऱ्याची मुलं आहेत का?
नाही नाही, त्यांचं फक्त राजकीय वर्चस्व वाढवण्यासाठी त्याचा फक्त वापर करतात की बाबा आम्ही शेतकऱ्यांची मुलं. त्यांचं म्हणजे ते त्याच्यामधलं ते त्यांचं ते एक भांडवल आहे, ते भांडवल वापरतात.
हो.
त्याच्या पलीकडं काही शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही त्यांना.
बरं, आता हे सोयाबीन झालं, सोयाबीनचे एवढे प्रश्न आहेत, मग पीक पॅटर्न बदलला संदर्भात मग शेतकऱ्यांनी स्वय असं तयार होऊन काही वेगळा प्रयोग करता येईल?
नाही, पीक पॅटर्न शेतकरी कुणालाच न सांगता बदलतो, पण त्याच्यामध्ये भाव मिळण्याच्या ह्याच्यावर असते.
हो.
आज बघा तुम्ही, ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे, त्याचं कारण सोयाबीनचे भाव कमी झालेलेच.
हो.
सोयाबीनऐवजी लोक आता ऊसाकडे वळायला लागलेत, म्हणजे ज्याचा भाव जास्त आहे. आता तुरीला यावर्षी चांगला भाव राहिला आहे, त्यामुळे यावर्षी तुरीची लागवड जास्त होईल आणि सोयाबीनकडे लोकांचं यावर्षी दुर्लक्ष होईल, म्हणजे कमी कमी पेरा होईल सोयाबीनचा. म्हणजे पॅटर्न बदलायचं म्हणजे त्याच्या भावावर ते अवलंबून असते.
बरोबर, बरोबर. म्हणजे म्हणजे पॅटर्न बदला असं म्हणायची शेतकऱ्याला सांगायची किंवा गरजच नाही ती.
ज्याच्यात पैसे जास्त मिळतात. गरज नाही, गरजच नाही.
पण सध्या असं एक आहे की सोयाबीनचा भाव आहे ना, हमी भावापेक्षा कमी भावानं विकलं चाललं, याला जबाबदार कोण आहे आणि तातडीनं याबाबत कोणी हस्तक्षेप कसा काय करत नाही?
नाही, ह्याच्यामध्ये केंद्र सरकार जबाबदार आहे आणि केंद्र सरकार नुसतं जबाबदार म्हणता येणार नाही, त्याला राज्य सरकारही जबाबदार आहे.
हो.
म्हणजे केंद्र सरकारने सगळ्या बंद्या घातल्यात. पहिलं काय व्हायचं की बाबा पुढल्या वर्षी भाव किती राहणार आहे मला कळायचा, त्यामुळं माल ठेवायचं का नाही कळायचं आम्हाला. ते कळायची जी काही व्यवस्था होती तेच त्यांनी काढून टाकली आमची, म्हणजे वायदे बाजारावरली बंदी काढली. आणि दुसरं म्हणजे त्याने निर्यात बंदी केली, आयातीला मोकळीक दिली, त्यामुळं शेतीमालाचे भाव पडले. म्हणजे सगळ्याच सोयाबीन असेल, डाळवर्गीय असेल, तेलवर्गीय असेल, सगळेच. आणि या जेव्हा शेतकऱ्याचा तोटा होतो, राज्य सरकारने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि तो तोटा भरून काढायचा प्रयत्न राज्य सरकारनं केला पाहिजे.
मग असं का होत नाही? निवडणुकीमध्ये आपण अनेक प्रश्न विचारतो, पण एखाद्या उमेदवाराला शेतकरी असं का विचारत नाही किंवा सोयाबीनच्या संदर्भात, तूरच्या संदर्भात तुझं आयात निर्यातीचं धोरण काय आहे, कसं असणार आहे, असं जॉब का विचारत नाही?
नाही, आत्ता ते सुरुवात झाली आहे. ह्यावेळेस म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही गावागावात फिरत असताना कोण येणार आहे कोण पडणार आहे ह्याच्यापेक्षा आम्हाला आनंद काय वाटला की गावागावामध्ये राम मंदिराचा मुद्दा पुढं करून भाजप निवडणुकीच्या मैदानात उतरलं, पण शेतीमालाच्या भावाच्या पुढं राम मंदिराचा मुद्दासुद्धा फिक्का पडला, अशी परिस्थिती निर्माण झाली. ही काँग्रेसच्या नेत्यामुळं नाही किंवा काँग्रेसचे नेते शेतीमालावर बोलत होते म्हणून नाही, तर गावागावामध्ये शेतकरीच बोलायला लागले की गेल्या 10 वर्षामध्ये शेतीमालाचा भाव पाडण्याचं काम सरकारनं केलं आहे.
हो.
ही आता नवीन म्हणजे आनंदाची बाब आहे की लोकं आता बोलायला लागले.
की शेतीमालावर आतापर्यंत कोणी बोलत नव्हतं गावागावामध्ये, जातीच्या, धर्माच्या किंवा कुठल्या तरी पक्षाच्या नावानं निवडणुका व्हायच्या. पहिल्यांदा ह्या म्हणजे लोकसभेची पहिली निवडणूक असेल आत्ता स्वातंत्र्याच्या नंतरची, की ते शेतीमालाच्या भावावर चर्चा म्हणजे गावागावात चर्चा देशभर झाली, शेतकऱ्याच्या आंदोलनावर चर्चा झाली, गावागावामध्ये पंजाब हरियाणातल्या शेतकऱ्यांना दिल्लीत येऊ दिलं नाही, ही लोकं बोलू लागले.
चर्चा, बरोबर. होय,
आणि भाजप सत्ताधारी पक्षाच्या विरोधात मतदान करा म्हणायची वेळ कुणावरही आली नाही. आपोआपच लोक परिवर्तनाच्या दिशेनं म्हणजे शेतीमाल ज्यानं पाडलाय त्याच्या बाजूनं बोलायला लागलेत. आता उद्या काँग्रेसही पाडलं तर काँग्रेसच्या विरोधात लोक बोलतील.
नक्की बोला. आत्ता आपण राजकुमार सस्तापुरे यांच्याशी बातचीत केली. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगितलं की पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये शेतकरी आपलं उत्पादन, शेतमाल, त्याचे भाव या संदर्भात जागरूक झाला आहे आणि त्याची चर्चाही करू लागले आहे. आणि आम्हाला देखील लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान अनेक गावांना भेटी दिल्यानंतर खरंच शेतकरी जागरूक झाला असं दिसून येत होतं. आत्ता त्यांनी या शेतकऱ्यांची बियाणे आणि खताच्या संदर्भात फसवणूक होऊ नये, भावाच्या संदर्भात फसवणूक होऊ नये म्हणून काही उपाय सुचविले आहेत. ही मुलाखत ऐकत असताना प्रशासकीय यंत्रणेतील अधिकारी किंवा कृषी विभागातील अधिकारी, शासनाचे प्रतिनिधी यांनी त्यांच्या सूचनेचा निश्चित विचार करावा अशी मी विनंती करतो. आणि या स्टुडिओमध्ये येऊन राजकुमार सस्तापुरे यांनी आजच्या शेती, त्यांचे खते, बी बियाणे या संदर्भात आणि शेतमालाच्या भावाच्या संदर्भात ज्या आपल्या व्यथा मांडल्या आणि एक याला शासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा एक प्रकार आम्ही आमच्या या चॅनलमधून करीत आहोत. आपण आज आलात, आमच्याकडे मुलाखत दिलात, त्याबद्दल मी आपले धन्यवाद.
तुम्ही शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर Bhukamp न्यूजने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याची मुलाखत घेतली, त्याबद्दल शेतकऱ्याच्या वतीनं Bhukamp न्यूजचे आभार.